इकडे आंबे.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्पेशल होणार आहे. हे बघा, आज आमच्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर आलेला आहे. हे बघा मित्रांनो, आज आपल्या गाईने हे बघा किती छान वासरू दिलेलं आहे. बघू शकता मित्रांनो.
आई तुमच्या मागं लहान आली ते. अ बाबा.
हे दोघं राहीन त्यात जाऊ इकडं बस, इकडं काही नाही करीत ते. बस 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 ना.
असं.
हां बस बस खाली बस ना खाली, काही नाही करीत, उठत नाही ते. खाली बस. हां इकडं बाय. बघा मित्रांनो, गाय आहे पांढऱ्या कलरची आणि वासरू झालेलं आहे काळ्या कलरचं. हे बघा, वेदिकाला खूप आवडत आहे मित्रांनो. वेदिका खास वासरू पाहण्यासाठी आज शेतात आलेली आहे. वेदिका कशासाठी आली तू? तोंडान सांग.
ए बाई ते.
काय पाहायला? काय त्याचं नाव? त्याचं नाव काय ठेवायचं ग? काय ठेवायचं नाव सांग ना.
गोलू.
गोलू. <laughs> बघा मित्रांनो, वेदिकाने याचं नाव ठेवलेलं आहे गोलू. तुम्हाला वेदिकानं ठेवलेलं नाव कसं वाटलं
याचं नाव मम्मी, याचं नाव पोळ्या, याचं नाव मम्मी
कमेंट करून सांगा. हे बघा, हे अजून एक वासरू आहे. याचं नाव काय ठेवायचं?
गोलू.
ह्यो गोलू आहे ना आता याचं.
शिवा.
<laughs> ह्यो शिवा आहे का? मित्रांनो, एका गाईचं एका वासरूचं नाव ठेवलेलं आहे गोलू आणि एका वासराचं नाव ठेवलेलं आहे शिवा.
याचं नाव सांगू?
हा
गोया.
गोल्या. त्याला खायला चारा टाक ना.
कुठे तो आहे?
इकडं बाहेर ये.
कोणचं?
इकडे इकडे माग टाकतोय आता ना.
दोन मिनिटं जाम घ्या.
मी खाऊ का?
नाही काढलं तर मी नाही मारीन तुम्हाला.
हा हा बस झालं, टाक.
नाही एवढं दोन.
पोट भरण त्याचं, टाक लवकर. आणि गोल्याला,
गोल्याला
शिवालाच टाकलं. गोल्याला
गोल्याला
गोल्याला बी टाक ना.
गोल्याला यांना पण नाही टाकत आहे.
काहून
नाही गोलू नाही मारितो.
तुला कधी मारलं त्यांना?
मारतो ते नाही.
टाक लवकर.
आता तर पोट भरून द्यायचंय. एक नंबर,
लय नको टाकू, लहान आहे ते अजून.
एक नंबर. एक या शिवाला, ए शिवा खाई.
हां, गोलूल टाक.
गोलू, ऐ गोलू, खाई ना जी.
हम्म, टाक <laughs> टाक टाक टाक.
आ आता जाय.
हा असं.
थांब दोन मिनिटं, गोलूला एवढं द्या आणि शिवाला, शिवड्याला, ए ए शिवड्याला द्या एक, दोन शिवड्या, एक एक गोलू.
हम्म. हम्म.
खाय की जरा
बस झाला, चल.
पोट भरून द्यायचंय त्याचं.
बस ना आता, किती टाकती?
गोलूला लय मोठा आहे मग.
गोलूची मम्मीच घेऊ राहिली खाऊन.
गोलूची मम्मी आता पाय तिला एवढं देते, ती खाईन तिचं तिचं
बस झाला.
तिचं तिचं खाईन.
हम्म.
ए हंबी, तो संपला का धन?
<laughs> हम्म, टाक आता, टाक टाक ना.
ए
होय बाजूला आता, मारू नाही.
<laughs>